नमस्कार. सकाळपासून बकासूर प्रेमी एकच प्रश्न होता, बकासूर नक्की कोणत्या मैदानात पाहणार, मुळशी केसरी का मायणीच्या मैदानात? त्यानंतर बकासूर नक्की कोणत्या गटामध्ये पाहणार? तर मित्रांनो, बकासूर आज आपल्याला मायणीच्या ओपनच्या मैदानात पाहताना दिसला, गट क्रमांक 37मध्ये. मित्रांनो, नक्कीच आज बकासूरला तुफान स्पीड लागली. बकासूर जो फुल जोशात आहे. बकासूरला नक्कीच साथ कोण दिली? तर आज बकासूरचा पायरा आहे खरसुंडीचा बाब्या. नक्कीच मित्रांनो, बकासूर आणि बाब्याला तुफान स्पीड लागली आणि सुट्टा निकाल घेऊन गाडी सेमीसाठी पात्र झाली मायणीच्या मैदानात गट क्रमांक 37मध्ये. तर नक्कीच मित्रांनो, बकासूर आणि बाब्याला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. त्याचबरोबर वेगा शेवट सर्जा सर्जा कोरेगाव मैदानात सेमीसाठी पात्र झाला आहे. रुस्तम हिंदकेसरी महिब्या वाळवा मैदानात गटपास होऊन सेमीसाठी पात्र आहे. छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन देखील सेमीसाठी पात्र झाला आहे. द्वारल्याचा हरण्या 722 आणि शिरसोडी जायफल हे देखील सेमीसाठी पात्र झाले आहेत. तर नक्कीच या सर्वांनाच सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, तुमचं मत काय? बकासूर आणि बाब्या गुलाल घेतील का? इकडं माझी मानकरी कोण होतील? कमेंट करून नक्कीच सांगा. चालतं मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट अशा भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.